प्रेज लॉर्ड. धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. येशू धन्यवाद, स्वर्गीय पिता धन्यवाद, जिवंत देवा धन्यवाद. Hallelujah, hallelujah. Praise Lord. योहान शुभवर्तमान बारावा अध्याय छत्तीस वचन. तुम्ही प्रकाशाचे पुत्र व्हावा म्हणून तुम्हाजवळ प्रकाश असतानाच प्रकाशावर विश्वास ठेवा. Praise Lord. Hallelujah, hallelujah. तुम्ही प्रकाशाचे पुत्र व्हावा म्हणून तुम्हाजवळ प्रकाश असतानाच प्रकाशावर विश्वास ठेवा. Praise Lord. Hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, प्रभू येशू ख्रिस्ताने स्पष्ट सांगितलं आहे, तुम्हाजवळ प्रकाश असताना प्रकाशावर विश्वास ठेवा. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, प्रभू येशू ख्रिस्त जगाचा प्रकाश आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, तुम्हाजवळ प्रकाश असताना प्रकाशावर विश्वास ठेवा. Hallelujah, hallelujah. योहान वर्तमान आठवा अध्याय बारा वचन. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, पहा, मी जगाचा प्रकाश आहे. जो कोणी मला अनुसरतो तो अंधकारमध्ये चालणार नाही, त्याच्या संगती जीवनाचा प्रकाश राहणार. Praise Lord. Hallelujah. येशू जगाचा प्रकाश आहे, जगाचा तारणार आहे, जगाचा उद्धार करता आहे. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेलेला असला तरी जिवंत होणार आणि जो जिवंत आहे कधीच मरणार नाही. पुनरुत्थान आणि जीवन मीच आहे. Praise Lord. Hallelujah. स्वर्गीय पिता स्वर्गातलं पृथ्वीवर सर्व अधिकार येशूला दिला आहे. Praise Lord. Hallelujah. सर्व अधिकार. वचन सांगतंय प्रेषित चौथा अध्याय बारा वचन, आकाशखाली आणि मनुष्यामध्ये दुसरं नाव दिलेलं नाही जेणेकरून तुमचं तारण होईल. एकच नाव आहे, येशू ख्रिस्त हा जिवंत देवाचा पुत्र आहे. एकच नाव आहे, प्रभू येशू ख्रिस्त तारणारा आहे, उद्धारकर्ता आहे. Hallelujah, hallelujah. देवाचं वचन सांगते, जो पुत्रावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झालेलं आहे आणि जो पुत्राचं ऐकत नाही त्याच्या दृष्टीत जीवन पडणार नाही, पण देवाचा क्रोध त्याच्यावर राहतो. Praise Lord. देवावर विश्वास ठेवा. येशूला तारणारा म्हणून अंतःकरणात स्वीकार करा. तुमचं जीवन येशू आता सोपवा. येशू एक एकच मार्ग आहे, मार्ग, सत्य आणि जीवन प्रभू येशू ख्रिस्त स्वयं आहे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेलेला असले जिवंत होणार. Praise the Lord. येशूला आपलं वैयक्तिक तारणारा प्रभू म्हणून स्वीकारा. तुमचा उद्धार होईल, तुमचा तारण होईल. Hallelujah, hallelujah. कारण तारणारा, उद्धारकर्ता, मुक्तिदाता केवळ प्रभू येशू ख्रिस्तच आहे, दुसरा मार्ग नाही. देव एकच आहे.
देव एकच आहे, पण मार्ग एकच आहे. देवापाशी जायचं असलं तर एकच मार्ग आहे, ते मार्ग म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तच आहे. हालेलुया. दुसरा मार्ग नाही. हालेलुया. आकाश खाली आणि मनुष्यामध्ये दुसरं नाव दिलेलं नाही, एकच नाव आहे, तो नाव म्हणजे येशू नाव. हालेलुया. येशू मुक्तिदाता आहे. Praise the Lord. Hallelujah. प्रभू येशू ख्रिस्तावर पूर्ण विश्वास करा, तुमचं तारण होईल. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद देतो प्रभू येशू. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद. प्रभू येशूवर पूर्ण विश्वास करा, तर मान, महिमा, गौरव, सन्मान देवाला देतो. हालेलुया. Praise Lord. जय मसीह की. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो. हालेलुया. तुमचा सर्व मार्ग मोकळा करो. Praise the Lord.